आदर्श स्कूलमध्ये गीता जयंती उत्साहात साजरी. मराठा विद्या प्रसारक समाज आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथे विद्यार्थ्यांना धर्मग्रंथांची ओळख व्हावी, संस्कृत श्लोक पठण व्हावेत, मनात चांगले विचार यावेत, श्रद्धा असावी, तसेच दैनंदिन जीवनातील अनेक समस्यांचे निराकरण श्रीमद भगवद्गीता या ग्रंथातून होते, याचे आकलन व्हावे या उद्देशाने गीता जयंती साजरी करण्यात आली. घरातील ज्येष्ठ आजी आजोबांकडून धर्मग्रंथाचा वारसा जपला जावा या उद्देशाने देखील याच दिवशी ग्रँड पॅरेंट्स डे देखील साजरा करण्यात आला. आजच्या आधुनिक युगात विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता, चित्त एकवटणे, सकारात्मकता, सातत्य, मेहनत, सराव या बाबी अध्ययनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. विद्यार्थ्यांना ईश्वराने दिलेल्या क्षमतेवर कार्य करण्यास या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रेरित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ पुष्पाताई रमेशचंद्र बच्छाव, प्रमुख अतिथी श्रीमती शकुंतला राजेंद्र बच्छाव, माधुरी सुरेंद्र खैरनार या होत्या. पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमापूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शीतल देवरे मॅडम यांनी पाहुण्यांचा गुलाब पुष्प व भगवद्गीता भेट देऊन सत्कार केला. तसेच आजी आजोबांचा देखील गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाची भूमिका साकारली होती. शिवण्या पगार गणपती स्तोत्र, समर्थ सूर्यवंशी शुभम करोती, रुद्र निकम, धनुष देवरे, पवार मयुरेश गीतेचे श्लोक, श्रेया निकम मनाचे श्लोक, प्रगती अहिरे कालभैरवाष्टकम, मनस्वी पाटील, संजना भामरे, सायली भामरे यांनी हनुमान चालिसा, आरोही खैरनार, राया पवार, तन्वेश पवार यांनी श्लोक म्हटले. तसेच पूर्व प्राथमिक गटातील विद्यार्थ्यांनी देखील बोबड्या बोलात गीतेचे श्लोक म्हटले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तसेच प्रमुख पाहुणे श्रीमती माधुरी सुरेंद्र खैरनार यांनी गीतेचा सारांश विद्यार्थ्यांना समजावून सांगितला. तसेच ग्रँड पॅरेंट्स डेच्या निमित्ताने संगीत खुर्ची, बकेट रिंग या स्पर्धा शालेय प्रांगणात घेण्यात आल्या. या स्पर्धेत आजी आजोबा उत्सुकतेने सहभागी झाले होते. संगीत खुर्चीत सौ सुरेखा भरत निकम, श्री अर्जुन त्र्यंबक पवार, बकेट रिंगमध्ये श्रीमती अलका निकम जिंकल्या. सृष्टी पाटील, वैष्णवी गिरासे या विद्यार्थिनींनी सूत्रसंचालन केले. संजना भामरे हिने आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.